न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम संपल्यानंतर आपल्याला शिकायचा आहे न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम. न्यूटनचा पहिला नियमाची व्याख्या आणि उदाहरण तुम्हाला पाठ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे ग न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम. न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम शिकत असताना आपल्याला वस्तुमान आणि वेगाचा विचार या ठिकाणी केलेला आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तर एक उदाहरण सांगते की चेंडू खेळताना किंवा बॉल खेळताना त्याला झेल घेणे किंवा टप्पा घे घेणे असं आपण म्हणतो. आपण आपल्या मित्रांमध्ये जेव्हा खेळत असतो तेव्हा आपल्याला बॉलचं वस्तुमानानुसार त्याचं खेळण्याची जी तीव्रता आहे ती जाणवते. तर प्लॅस्टिकचा बॉल असेल तर त्याच्यातलं क वस्तुमान कमी आहे, त्याचं खेळत असताना ते आपल्याला जाणवतं की तो हलका हलकेपणा त्याचा जाणवतो. त्याचबरोबर जर रबरी बॉल असेल तर तोसुद्धा जास्त त्याचा वेग प्लॅस्टिकच्या बॉलपेक्षा असेल असं मला वाटतं आणि म्हणून त्याचं वस्तुमानही जास्त आहे थोडंसं प्लॅस्टिक बॉलपेक्षा. आणि ह्या दोन्ही बॉलमध्ये खेळत असताना आपल्याला फरक जाणवतो. म्हणजे काय, तर या ठिकाणी वस्तुमान आणि वेग या दोन्ही गोष्टीचा विचार आपण करू शकतो किंवा न्यूटनच्या दुसऱ्या नियमामध्ये त्याचाच विचार केलेला आहे. तर वस्तुमान आणि वेगाचा जो विचार करून न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं आहे की विज्ञानामध्ये कुठलीही व्याख्या ही जशीच्या तशी लिहायची असते, त्यामध्ये आपल्या मनाने कुठलाही बदल करायचा नसतो. वाटल्यास तर उदाहरण आपण आपल्या मनाने समजून देऊ शकतो किंवा सांगू शकतो समजण्यासाठी, पण डेफिनेशनमध्ये किंवा व्याख्येमध्ये शब्द हे जसे तसे वापरायचे असतात. तर या ठिकाणी त्यामुळेच मी न डेफिनेशन जी आहे ती लिहून ठेवलेली आहे की कुठलाही शब्द इकडे तिकडे व्हायला नको म्हणून. The Newton second law of motion काय आहे? न्यूटन सेकंड लॉ, न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम काय आहे? The rate of change of momentum the rate of change of momentum is directly proportional to the applied force is directly proportional to the applied force and the rate of momentum occurs in the direction of force. The rate of momentum is directly proportional to the applied force and the ra- uh, and the rate of momentum occurs in uh, the direction of the force. आता हे मोमेंटम हा शब्द तुम्हाला या ठिकाणी नवीन आहे. तर मोमेंटम म्हणजे काय? मोमेंटमचा अर्थ होतो संवेग. त्याला आपण पी हा शब्द वापरला, संवेग. तर हा संवेग म्हणजे काय? तर संवेग म्हणजे वस्तुमान आणि वेगाचा गुणाकार. वस्तुमान म्हणजे काय? तर मास, आणि वेग म्हणजे व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटीबद्दल आपण यापूर्वी बोललेलोच आहोत. या ठिकाणी बदल काय आहे? संवेग हा शब्द नवीन आहे या नियमामध्ये. संवेग म्हणजे वस्तूचा वस्तुमान आणि वेगाचा गुणाकार म्हणजे काय? पी बरोबर एम व्ही. तर हा जो संवेग आहे म्हणजे वस्तुमान आणि वेग हा अप्लाइड फोर्सशी कसा आहे? डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. आणि the rate of change of momentum म्हणजे संवेग हा कोणाच्या दिशेने बदलणार आहे? तर बलाच्या दिशेने बदलणार आहे. The rate of change of momentum is is occurs in the direction of the force. त्यालाच म्हणता येईल संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. आता संवेग संवेग हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. तर मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, संवेग म्हणजे वस्तुमान आणि वेलॉसिटी म्हणजे वेगाचा गुणाकार. Mass into velocity, mass into velocity is equal to P, म्हणजे पी बरोबर एम व्ही. पी बरोबर एम व्ही म्हणजे संवेग बरोबर वस्तुमान आणि वेगाचा गुणाकार. वस्तुमान आणि वेगाचा गुणाकार म्हणजेच आपल्याला न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु व्याख्या लिहित असताना तुम्ही याप्रमाणे जशा तशी लिहायची आहे. आता न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम आपल्याला सम समजून देत असताना आपल्याला त्याच्यामध्ये त्याच्या युनिट.